नमस्कार श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण एक विलक्षण विषय घेऊन आलो आहोत. आपल्यापैकी कित्येकांनी आकाशात गरुड उडताना पाहिला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की कधीकधी तो फक्त पक्षी नसतो, तो एक दैवी संकेत असतो. होय, अनेक भक्तांच्या अनुभवात आले आहे की गरुड दिसतो म्हणजे काहीतरी शुभ घडणार असतं. चला तर मग आज आपण तेच जाणून घेणार आहोत. गरुड हा फक्त पक्षी नाही, तर भगवान विष्णूंचं वाहन आणि स्वामी समर्थ महाराजांचेही दैवी प्रतीक का आहे ते. गरुड हा भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानला जातो. तो विष्णूंचं वाहन आहे आणि विष्णू म्हणजे पालनकर्ता. जेव्हा गरुड आकाशात फिरतो तेव्हा अनेक लोक म्हणतात, देव आपल्या भक्तांकडे लक्ष ठेवत आहे. स्वामी समर्थ स्वतः म्हणायचे की भक्ताच्या मनात जेव्हा श्रद्धा गुडते तेव्हा गरुड प्रकट होतो. गरुडाचा अर्थ म्हणजे उंच जाणं, म्हणजेच मनाला खालील वासना सोडून वरच्या दिशेने नेणं. गरुड म्हणजे मुक्तीचा संदेश आहे. अक्कलकोट स्वामी समर्थांच्या काळात अनेक वेळा असं घडलं आहे. स्वामी जिथे बसले असायचे तिथे गरुड फिरत असे. भक्त म्हणायचे, स्वामी गरुड दिसला, काहीतरी होणार आहे का? आणि स्वामी हसून म्हणायचे, हो रे, आज कोणाच्या तरी जीवनात चांगलं वळण येणार आहे. एकदा एका भक्ताचं बळ बाळ आजारी पडलं. तो भक्त स्वामींकडे आले आला आणि म्हणाला, माझं मूल वाचेल का? तेवढ्यात आकाशात दोन गरुड दिसले. स्वामी म्हणाले, पाहिलंस का, विष्णूंचं वाहन आलं आहे, भिवू नकोस. त्या रात्री त्या बाळाची प्रकृती सुधारली. तेव्हापासून त्या भक्ताने ठरवलं, गरुड म्हणजे स्वामींचं दर्शन. गरुड फक्त आकाशात उडताना दिसला तरी त्याचे अर्थ असतात. जर गरुड उंच वर फिरत असेल तर तुमचं नशीब उंचावणार आहे, आणि जर गरुड दोन वेळा गोल फिरला तर तुम्हाला कुठेतरी चांगली बातमी येईल असं असतं. आणि जर गरुड स्वामींच्या मंदिरासमोर फिरला तर ती जागा दैवी तेजाने भरलेली आहे. आणि जर गरुड थेट वरून जाताना आवाज काढला तर स्वामींचा आशीर्वाद असल्याचं चिन्ह असतं. पण लक्षात ठेवा, ही फक्त बाह्य लक्षणं नाहीत, तर खरं दर्शन तेव्हा होतं जेव्हा तुमच्या मनात शांतता येते. तो क्षण म्हणजे स्वामीचं खरं दर्शन. कधीकधी आपण प्रार्थना करतो आणि दुसऱ्या क्षणी गरुड दिसतो. तो योगायोग नाही, ते असतं स्वामींचं उत्तर. देव आपल्याशी शब्दात नाही, तर तो संकेतात बोलतो.
गरुड म्हणजे आत्मविश्वास आणि गरुड म्हणजेच उंच ताक उडायची ताकद. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने भीतीवर विजय मिळवला तो गरुडासारखा उडतो. म्हणून जेव्हा पुढे कधी आकाशात गरुड दिसेल तेव्हा हात जोडून म्हणा, नमस्कार श्री स्वामी समर्थ, मला योग्य मार्ग दाखवला. तो क्षण तुमच्या आयुष्यात बदल घडवतो. अनेक भक्तांनी सांगितलं आहे, ज्या दिवशी त्यांनी गरुड पाहिला त्या दिवशी त्यांच्या अडचणी कमी झाल्या, त्यांना नवी दिशा मिळाली. कोणाचं काम जमलं तर कोणाचं नातंसुद्धा सुधारलं, कोणाला मनशांती मिळाली. तर हे चमत्कार नाहीत, हे स्वामींचे संकेत आहेत. स्वामी समर्थ भक्तांच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देतात, कधी स्वप्नातून तर कधी पक्ष्यांच्या, कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीतून. मग पुढच्या वेळी तुम्हाला आकाशात गरुड दिसला तर थोडं थांबा आणि मनात मनातच म्हणा, स्वामी, मला कळलं आहे तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं आहे. हा विश्वासच तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतो. कारण श्रद्धा म्हणजे देवाशी जोडलेलं हृदय आणि श्रद्धेचं प्रतीक म्हणजे गरुड. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने माझं नाव घेतलं त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून भक्तांनो, गरुड दिसला म्हणजे तो फक्त पक्षी नाही, तो स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. चला तर मग, तुम्हालाही असा कधी गरुड दिसला असेल किंवा काही दैवी अनुभव आले असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहा. आपण सर्व भक्त मिळून तो अनुभव शेअर करू. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढील भक्तिमय कथेसह तयार रहा ऐकायला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.